ग साजणी ग, कुण्या गावाची कुण्या नावाची कुण्या राजाची तू गराणी.
ग
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
वा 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 बाबूराव, आपला कार्यक्रम लय बेस झालाय.
Thank you thank you.
हा बाबूराव, कार्यक्रम झाला, आता नोकरी शोधायला हवी ना?
होय, शोधायला हवी.
एकीकडे अर्ज टाकलाय.
काय बोलतो?
हा, पण तिथं काय विचारलंय माहितीये?
काय विचारलंय?
तुमचं शिक्षण किती हे विचारलंय.
माझं शिक्षण?
हा,
माझं शिक्षण झालंय BA.
ये.
हा.
अरे हे कसं देणार मी तिथं?
का, काय झालं?
अरे लय वाईट झालंय.
म्हणजे?
लय वाईट झालंय.
पण झालं काय?
अरे तुम्ही उलट शिकलात.
उलट म्हणजे?
त्यात काय आहे माहितीये, लोक आहे ना AB पासून शिकतात, तुम्ही BA शिकलात.
अरे BA म्हणजे bachelor of arts.
Bachelor of arts होय?
हा.
आयला मला काहीतरी वेगळंच वाटलं.
हा हा, तुम्ही किती शिकलात ते सांगा.
या, जाऊ दे की.
हा. अहो, सांगा की आता काय झालं?
अहो सोडा की.
अहो, सांगा की.
अहो मारता काय सांगतो की.
हा.
म्या बी शिकलो आहे MBA.
ज्या मारी M सोडलं तर तुम्ही बी उलटच शिकले की.
उलटे शिकले?
मग?
अरे तुम्हाला MB चा अर्थ माहितीये का?
काय?
M म्हणजे मस्त, B म्हणजे बसून, आणि A म्हणजे आराम.
हा. हा? आपण इथं कशासाठी आलोय?
आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचा आहे की नाही?
हा.
तुम्हाला नोकरी पाहिजे की नाही?
पाहिजे की.
तिथं सिद्ध करावं लागल की तुम्ही परफेक्ट आहात.
काय? बरं बरं, करूया, सिद्ध करूया.
मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
विचारा विचारा.
असं समजा मी तुमचा इंटरव्ह्यू घेतोय.
ठीक आहे.
चला आता प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही चोख द्यायचा.
ठीक आहे.
हा चला, आता प्रश्न असा आहे की खाली पोट असताना तुम्ही किती केळे खाऊ शकता?
खाली पोट असताना बघा म्या 4 केळी खाऊ शकतो.
रिजेक्ट.
का?
हाकलून देतील ते.
अहो पण का?
अहो का माहितीये कोणता बी माणूस खाली पोट असताना एकच केळ खाऊ शकतो.
का?
कारण काय माहितीये?
हा.
अरे कारण एक केळ खाल्लं की त्याचं पोट भरत.
असं आहे व्हय? एक मिनिट एक मिनिट, मला आता सुचलं. माझ्या बायकोला हुशारे मारती, तिला हा प्रश्न विचारतो आणि तिला गोंधळातच पाडतो.
हा? हा? येडं आहे ते. हा विचार विचार, बायकोवर राग काढतोय.
काढतो. बायको.
ए स्पीकरवर टाक.
स्पीकरवर.
Hello
Hello
hello Hello.
hello. अहो बोला की, कशाला बोंबलताय?
हा, बोलतो बोलतो. तुला आता मी एक प्रश्न विचारणार आहे.
अहो काय तुमचे प्रश्न, मला घरात किती काम आहेत, तुमच्यासारखं नाही आहे नुसतं बोंबलत फिरायचं. विचारा पटकन लवकर काय ते.
विचारतो विचारतो. मला सांग, तू खाली पोट असताना किती केळ खाऊ शकतेस?
आता खाली पोट असताना म्या, हा बघा 6 केळी खाऊ शकते म्या.
चुकीचं उत्तर दिलं. 4 दिलं असतस तर तुला लॉजिकल जोक सांगितला असता.
जायचं बेन चल.
काय झालं बाबूराव? ओ बाबूराव, काय झालं?